Update India TV, हर खबर सच्चाई की.
मारेगावमध्ये भीषण अपघात, मोटरसायकलस्वाराचा दुर्दैवी मृत्यू. मारेगाव, तारीख ऑक्टोबर अठ्ठावीस. मारेगाव शहरातील अर्धसैनिक कॅटिंग समोर दोन मोटरसायकलींची समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत एका मोटरसायकलस्वाराचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मुकुंद पत्रुजी राजूरकर, वय साठ, राहणार संभाजीनगर, मारेगाव, हे दुपारी सुमारे बारा पंचेचाळीसच्या सुमारास स्टेट बँकेचे काम आटोपून मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी झेड पंच्याऐंशी अठ्ठावीस वरून आपल्या घरी जात होते. त्याचवेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी टी त्रेपन्न छत्तीस हिरो स्प्लेंडर वरून आलेल्या अज्ञात व्यक्तीने चुकीच्या दिशेने येत जोरदार धडक दिली. या धडकेत दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून मुकुंद राजूरकर यांना गंभीर दुखापत झाली. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्काळ त्यांना वणी येथील सुगम हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच मारेगाव पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून अज्ञात मोटरसायकलस्वाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मारेगाव पोलीस करत आहेत. या घटनेमुळे मारेगाव शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मारेगाव तालुका प्रतिनिधी अनिता राऊत, मारेगाव शहर प्रतिनिधी विधा बोंडे.